Satpuda Varta या बातमीपत्रात आपले हार्दिक स्वागत. खलाणेत मुरुमाच्या ट्रकने घेतला दोघांचा बळी, एक गंभीर. शिंदखेडा तालुक्यातील खलाणे येथे बुधवारी सकाळी 9:30च्या सुमारास ट्रकचे ब्रेक निकामी झाल्याने मुरुमाने भरलेल्या भरधाव ट्रकने रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या प्रवाशांना चिरडले. या भीषण अपघातात आशाबाई रूपचंद भील वय 53 आणि मका पारशा पावरा वय 67 यांचा जागीच मृत्यू झाला, तर लताबाई अंकुश भील ही महिला गंभीर जखमी झाली आहे. या अपघातानंतर संतप्त ग्रामस्थांनी बेकायदा मुरुम उत्खनन आणि अवजड वाहतुकीत जबाबदार असलेल्यांवर कारवाई होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेण्यास नकार दिलाय. स्थानिक नागरिकांच्या तक्रारीनंतरही बेकायदा उत्खनन आणि अवजड वाहतूक सुरू असल्यानेच हा अपघात झाल्याचा आरोप त्यांनी केला. अपघातानंतर ट्रक चालक फरार झाला असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. या मार्गावर तातडीने उपाययोजना करून बेकायदा उत्खनन थांबवण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. पाहत रहा Satpuda Varta news network, बातमी सातपुड्यातल्या कुशीतली.